नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. राज्यात कायदा सुव्यवस्था कुठे आहे? मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं, राजू शेट्टींची मागणी. महिला डॉक्टर आत्महत्येचा तपास निपक्षपातीपणे करावा, पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचं विधान. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक नंबरचा पक्ष म्हणून समोर येईल, मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विश्वास. आणि महिला डॉक्टरची हत्या असल्याचा सुषमा अंधारेंनी व्यक्त केला संशय. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी भाजपचे नेते रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट दिली आहे. यावरून माजी खासदार राजू शेट्टींनी मुख्यमंत्र्यांवर सडकून टीका केली आहे. निंबाळकर यांनी खुलासा करण्याआधीच मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन केल्याचं सर्टिफिकेट दिल्याचं मला मोठं आश्चर्य आणि संशयास्पद वाटलं, असं सांगत राजू शेट्टींनी राज्यात कायदा सुव्यवस्था कुठे हे मुख्यमंत्र्यांनी आधी जाहीर करावं अशी मागणी माध्यमांद्वारे केली आहे.
निंबाळकरांनी खुलासा करण्याआधीच मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला याचंच मला मोठं आश्चर्य वाटतं. आणि आधीच ठरवूनच आलेले होते काय काय आता बहुतेक कोरी सर्टिफिकेट घेऊन फिरावत असावेत मुख्यमंत्री, आणि मग एखादा भाजपचा माणूस दिसला रे दिसला लगेच सर्टिफिकेट देऊन टाकायचं, असं चालू आहे. मुळामध्ये मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचा खुलासा करावा की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे की काय द्या ते मग आम्ही ठरवू तुम्हाला सुव्यवस्था द्यायचं काय नाही. हे आहे. वर्दीतला पोलीस अधिकारी जर का बलात्कार करत असेल आणि तरीसुद्धा तो निर्लज्जपणे फिरत असेल तर गृह खातं काय करायला लागलेलं आहे? ही एक दोन घटना नव्हे, सातत्यानं अशा पद्धतीनं घटना घडल्या आहेत. आणि बरं, हे तो पोलीस अधिकारी कुणावर बलात्कार करतो तर एका सरकारी कर्मचाऱ्यावर बलात्कार करतो, स-, सरकारी डॉक्टरवर बलात्कार करतो. काय आहे कायदा, कुठं आहे कायदा, कुठं राहिला कायदा आणि सुव्यवस्था? याचा खुलासा पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे.
महिला डॉक्टर आत्महत्येचा तपास निपक्षपातीपणे सुरू असून आम्ही कोणाच्याही दबावाखाली काम करत नसल्याचं सातारचे पोलीस अधीक्षक तुषार दोशींनी स्पष्ट केलंय. आत्महत्येबाबत अनेक चर्चांना ऊत आलं असून वेगवेगळे आरोप होत असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी हे महत्त्वाचं विधान केलंय.
माजी खासदार निंबाळकर यांच्यावर त्यांनी दबावतंत्र वापरून हे सर्व एकंदरीत केलं जात आहे असा देखील आरोप होत आहे.
नाही, याच्यामध्ये या म्हणजे मी फक्त म्हणेन की तपासाच्या संदर्भाने असा कोणताही आमच्यावर दबाव नाही. तपास हा व्यवस्थित करावा याच्याबद्दल वरिष्ठांचे आणि माननीय गृहमंत्र्यांचे आदेश आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा तपास सायंटिफिक लेवलवर अतिशय निपक्षपातीपणे सुरू आहे.
धुळे शहरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक नंबरचा पक्ष म्हणून समोर येईल असा विश्वास यावेळी मंत्री माणिकराव कोकाटेंनी व्यक्त केलाय.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेगट असेल, एकत्र निवडणूक लढतील की आपण स्वबळावर का काही इथं प्लॅनिंग केलंय?
असा काही निर्णय झालेला नाही. कार्यकर्त्यांच्या इच्छेवर सर्व अवलंबून आहे. स्थानिक स्तरावर जर त्यांना युती करावी वाटत असेल आणि जर भारतीय जनता पक्षाने त्या संदर्भामध्ये संमती दिली तर युती होऊ शकते. अदरवाईज युती होणार नाही असं काही नाही, युती होईल असंही काही नाही. पण आमच्याकडे सर्व ठिकाणच्या सर्व जागेचे उमेदवार या ठिकाणी ठरलेले आहेत, त्यांचे नावं आलेली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची पण एका एकतर्फी एका पार्टीची निवडणुकीची तयारी आहे आमची. परंतु समोरच्या वरतून जर काही या ठिकाणी निर्णय आला, आदेश आला, तर तो आदेश सुद्धा आम्ही विचारा नक्की ठेवू.
फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्येवरून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेतून माजी खासदार रणजित सिंग निंबाळकरांवर गंभीर आरोप केलेत. त्यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. जी मुलगी चार पानांचं पत्र लिहू शकते ती हातावर फक्त दोन ओळी कशा लिहू शकेल असा सवाल करत त्यांनी तपासाविषयी संशय व्यक्त केलाय.
माझं सरळ म्हणणं आहे की संपदा मुंडे ही आत्महत्या नसून हत्या झाली आहे का या संदर्भाने त्यावर चौकशी झाली पाहिजे आणि त्याचे अनेक आधार मी इथे मांडते. माझा सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप आहे तो devendra fadnavis यांच्यावर. काल देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने घाईघाईने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला, हा एका अर्थाने पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. पोलिसांनी चौकशी किंवा तपास योग्य दिशेने नेऊच नये यासाठी एका अर्थाने अलिखित असे संकेत देण्याचा प्रयत्न काल भर सभेतून devendra fadnaviसांनी केला, जो अत्यंत आक्षेपार्ह आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आतापर्यंतची जर मोडस ऑपरेंडसी बघितली तर ते कायम पोलीस स्टेशनला हाताशी धरतात आणि वेगवेगळे गुन्हे दाखल करून समोरच्या माणसाचं जगणं हराम करून टाकतात. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंच नाव घेत कलानी, आमदार कलानी यांचा स्वीय सहाय्यक नंदकुमार ननावरे आणि त्यांची बायको यांनी व्हिडिओ अपलोड करून आत्महत्या केली, मात्र त्या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही.
एसआरएच्या भ्रष्ट आणि बिल्डर धार्जिण्या महायुती सरकारच्या कारभाराचा निषेध करण्यासाठी वंचित आघाडीच्या वतीने आज पुण्यात विराट धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर करत असून या मोर्चात हजारो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. अन्यायकारक बिल्डर लॉबीचा प्रभाव आणि गरिबांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात मोर्चातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वामध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना हे तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्याने दुर्लक्ष तर होतच आहे, पण आता शेतकऱ्यांचा आवाज दाबवण्याचा प्रकार सुरू झाल्याचं यवतमाळमधील प्रकारावरून समोर आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या यवतमाळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेतकरी चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते प्राध्यापक पंढरी पाठे, कृष्णा पुसनाके, कॉम्रेड सचिन मनवार यांना स्थानबद्ध करून आज सोडून दिलाय. सरकारच्या या कृतीचा शेतकरी संघटनांनी निषेध केलाय. पुण्यातील जनता वसाहतीमधील गल्ली नंबर अठ्ठ्याऐंशी ते एकशे आठ या भागात गेल्या सतरा दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा एक थेंब सुद्धा पुरवठा झालेला नाहीये. या तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिक आता त्रस्त झालेत.
ऐन सणासुदीच्या काळात त्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. तर या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाने हंडा कळशी घेऊन प्रतिकात्मक आंदोलन करत स्वारगेट पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास शिवसेना स्टाईल धडा शिकवण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा परिणाम आता साखर उद्योगावर देखील दिसून येतोय. अवकाळी पावसाने भात पिकाचं तर मोठं नुकसान झालंच आहे, शिवाय सरीत पाणी साचल्याने ऊस तोडी देखील थांबवण्यात आल्या होत्या. त्यामुळे एक नोव्हेंबरपासून सुरू होणारा गळीत ऊस हंगाम यंदा लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय.
माझं नाव अमर संभाजी चेचर. ह्या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जी भात कापणीची आता हंगाम चालू आहे, पण ह्या भात कापणीचा हंगाम त्या पावसामुळे मोहर ढकलला. त्याच्यामुळे जी भात कापा आलेली आहेत ती जमीन दुरुस्त झालेली आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच ऊस तोडणीचा हंगाम पण कारखाना लगेच चालू होणार होता, परंतु ह्या पावसामुळे सरीत पाणी तुंबल्यामुळे कारखाना पण मोहर ढकलण्यात ढकलण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं ह्या च्या शेतकरी ह्या शेतकरी चारी बाजूने संकटात आलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर रत्नागिरी महामार्गावरील अंकली चौकाळ परिसरातील जमिनीतला चौपाट मोबदला मिळावा यासाठी शेतकरी आता आक्रमक झालेत. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज मोजणी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत चौपट मोबदला मिळावा अशी मागणी केली आहे. त्याशिवाय मोजणी करण्यास शेतकऱ्यांनी ठाम विरोध करताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एका वक्तव्याचा दाखला देखील दिलाय. Indian super cross racing league season दोन ची पहिली फेरी पुण्याच्या बालेवाडीतील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात पार पडली. यजमान बीबी रेसिंग संघाने या थरारक स्पर्धेत अव्वल स्थान पटकावत दमदार कामगिरी केली आहे. जगातील पहिला फ्रँचायझी आधारित सुपर क्रॉस लीगच्या या उद्घाटन फेरीत हजारो प्रेक्षकांनी भारतीय आणि आंतरराष्ट्रीय रायडर्सच्या रोमांचक शर्यतीचा अनुभव घेतला. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.